बातमी सांगलीतून आहे. सांगलीच्या कृष्णाची कृष्णा नदीची पातळी आता पस्तीस पूर्णांक पाच फुटांवर म्हणजे साडेपस्तीस फुटांवर पोहोचली आहे. अवघ्या दीड तासात दीड फुटानं पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळे सांगली शहरातील सखल भागामध्ये पाणी आलेलं आहे. मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट या ठिकाणी पाणी आल्यानं इथले नागरिकांनी स्थलांतर केलंय. आतापर्यंत सत्तेचाळीस कुटुंब स्थलांतरित झाली आहेत. तब्बल चारशे सत्याऐंशी लोकांचा यामध्ये सहभाग आहे आणि आणखीही काही कुटुंब स्थलांतरित होतील. काही घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलंय. संध्याकाळपर्यंत आणखी पाणी वाढण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जाते आणि या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आपण आपले प्रतिनिधी शरद सातपुते यांच्याकडे जाणार आहोत. शरद, सध्या पावसानं उसंत घेतल्याचं दिसतंय, कारण पाऊस मागे दिसत नाहीये, पण एकूणच कृष्णेचं पात्र वाढतंय याची कारणं नेमकी काय आहेत? कारण वरच्या बाजूला पाण्या पाऊस मोठ्या प्रमाणावर पडल्यामुळे कृष्णेचं पात्र पात्र वाढत चाललेलं आहे, पाणी पातळी वाढत चालली आहे, हे साहजिक आहे. मात्र स्थानिक प्रशासनाकडनं काय पावलं उचलली जात आहेत आणि नेमकी काय स्थिती जिल्ह्यात आहे?
नक्कीच विनोदजी, तुम्ही जसं म्हणला की आत्ता पाऊस दिसत नाही आहे, आत्ता एक दहा मिनिटापूर्वीच पाऊस होता इकडे आणि आत्ता माझ्या इथं बरोबर चेहऱ्यावर असं ऊन दिसून येत आहे आणि सध्या ऊन आणि पावसाचा हा लपंडाव सुरूच आहे.
हम्म
पण पाणलोट क्षेत्रामध्ये सुद्धा पावसाने थोडीशी विश्रांती घेतलेली आहे. कोयना आणि वारणेमधून थोडासा पा काही अंशी म्हणजे पाच टक्के जे सकाळी एक लाख क्युसेक जो विसर्ग सुरू होता तो आता पंच्याण्णव हजार क्युसेकवर आलेला आहे. तर वारणेचा विसर्ग जो एकोणचाळीस चाळीस हजार क्युसेक होता तो आता पस्तीस हजार क्युसेकवर आलेला आहे. पावसाने थोडी पाणलोट क्षेत्रामध्ये विश्रांती थोडीशी घेतल्या असल्यामुळे विसर्ग कमी करण्यात आलेला आहे आणि पाण्याचे जी गती होती, जे पाणी जे आत्ताची जी आयर्विनची पातळी आहे ती अडतीस पॉईंट पाच इतकी आहे. आणि इथं मिरज येथील तर आपण बघतोय, मिरज आत्ता आपण मिरज कृष्णाघाट येथे आहे, येथील पातळी आहे ती अठ्ठेचाळीस फूट फूट आहे. माझ्या मागे दिसू दिसत असेल की या ब्रिजला जो कोल्हापूर का आणि मिरजला जोडणारा जो पूल आहे त्यास काहीच अंतर या ब्रिजला पाणी टेकण्यासाठी राहिलेलं आहे. आणि यामुळे सध्या इथली परिस्थिती अशी आहे की इथलं जे धोक्याची पातळी होती ती पंचेचाळीस होती आणि इशारा पातळी पंचेचाळीस होती आणि धोक्याची पातळी इथली सत्तावन्न आहे. जवळपास पूर सदृश परिस्थिती झालेली आहे. आणि इथले मिरज भागातील जो कोरडेमळा आहे येथील संपर्क तुटलेला आहे. तर शिराळा तालुक्यातील सात ते आठ बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. तर कोल्हापूरला जोडणारा एक बंधारा म्हैसाळ बंधारा असेल, हा सुद्धा बंधारा पाण्याखाली गेलेला आहे. जो कनवाड मिरज आणि कनवाड जो आहे जो बंधारा आहे छोटा बंधारा तो सुद्धा बंद झालेला आहे. आणि त्यामुळे शाळांना सुद्धा सुट्टी दिलेली आहे का आजपासून उद्यापर्यंत ही शाळांना सुट्टी आहे. आणि आज दिवसभरात जवळपास जे सांगली आणि मिरज जे महापालिका क्षेत्रातील महापालिकेच्या वतीने N D R N D R F टीमच्या वतीने आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने जवळपास पन्नासहून अधिक कुटुंबाचं म्हणजे पाचशे एक लोकांचं स्थलांतर वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
अगदी
विनोद सर.
अगदी शरद, आयर्विन पुलाखाली आता अडतीस फुटापर्यंत पातळी आलेली आहे. त्यामुळे आता उड्या मारण्याजोगी परिस्थिती निर्माण झाली असं म्हणता येईल. धन्यवाद शरद दिलेल्या अपडेट्सबद्दल. पुढची बातमी खरं तर त्याच संदर्भातली आहे. सांगलीत कृष्णा नदीमध्ये पाणी पातळी वाढली असल्यानं कृष्णा नदीत तरुणांचा उडीचा थरार पाहायला मिळतोय. दुथडी भरून वाहणाऱ्या विस्तीर्ण नदीपात्रात थरारक अशा उड्या मारून पोहण्याचा आनंद सध्या सांगलीकर घेत आहेत. जणू ही प्रथा असावी अशा बेतानं दरवर्षी पूर आल्यानंतर सांगलीत आयर्विन पुलावरून उड्या घेण्याची ही प्रथा आहे आणि दरवर्षीप्रमाणे तोच अनुभव यंदा सुद्धा येतोय. सांगली आयर्विन पुलाजवळ कृष्णेची पातळी आता जवळपास अडतीस फुटांवर पोहोचली आहे आणि पट्टीच्या पोहणाऱ्यांनी सूर मारून किंवा गठ्ठा मारून थरार निर्माण केला आहे.